आज पोमादेवी जळगाव येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमात भाग घेत अनेक स्पर्धा जिंकलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक संस्था येथे गेल्या 35 वर्षापासून विद्यार्थी प्रिय व शिक्षणप्रिय अभ्यासू नेतृत्व असलेले प्राध्यापक रवींद्र गणपतराव गायकवाड यांच्या सेवापूर्ती सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा विद्यानिकेतन विद्यालयाचे माजी विद्यार्थी तथा लातूर येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर, कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयाचे डॉक्टर गणेश बेळंबे, न्यूरोसर्जन डॉक्टर संगीताताई कदम, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल फडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र जाधव, भागवत काकडे, शिवाजीराव राजेगावे, नंदकिशोर माळी, दिलीप पोटरे, वसंतराव गाडीवाले, चंद्रप्रकाश कलमे, विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व्यंकट गोरोबा किनीकर, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सत्यनारायण महामुनी व आभार कोरडे मॅडम यांनी केले. यावेळी जळगाव पोमादेवी गावातील ग्रामस्थ व विद्यालयाचे शिक्षक वृंद उपस्थित होते. News loknayak साठी जीवन जाधव, लातूर.